राष्ट्रीय युवाचा कि जे आपल्या पायाला भिंगरी मांडून सारा महाराष्ट्र पिंजून काढत आहे त्या घराण्याला बसून खरं तर कुणाच काही नाही परंतु आहे ते आपल्या सर्वांसाठी करायचं आहे त्यांना घरी बसता येतय बाबासाहेब ज्या पद्धतीनं घरी बसले नाही त्या ना पद्धतीनं बाळासाहेब सुद्धा बसले नाही आणि बाळासाहेबाचं अपत्य सुद्धा या ठिकाणी घरी बसलेलं आहे आपल्या काळजाच्या देखाला विचार करा हृदय बाळासाहेब आंबेडकरांचा मुलगा या ठिकाणी या भूमीला आलाय सर्वांना विनंती आहे सर्वांनी जागेवर उभं टाकून दोन्ही हाताने टाळ्या वाजून त्यांचा स्वागत करून त्यांना मी आमंत्रित करतो श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांचे चिरंजीव आदरणीय सुजात दादा आंबेडकर यांना विनंती आहे या ठिकाणी सर्वांना संबोधित करावं म्हणजे बहुजन आघाडीचा

समतेचे विचार रुजवणाऱ्या सर्व महामानवांना त्रिवार अभिवादन करतो आणि इथे उपस्थित मंचावरचे सगळे मान्यवर वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार तसेच माझ्या माता भगिनी वडीलधारी मंडळी आणि या चळवळीतल्या तमाम साथीदारांना माझा जय जिजाऊ जय शिवराय जय ज्योती जय क्रांती जय लहूजी जय मल्हार असलेकुम आणि जय भीम मित्रांनो मी थेट मुद्द्यापासूनच चालू करतो आपल्याला आठवत असेल एक वर्षापूर्वी विधानसभा झाली होती आठवते का आणि विधानसभेमध्ये प्रचारासाठी तुम्हाला आठवत असेल तर काँग्रेसची नांदेडची लोक नव्हती प्रचार करत कर्नाटकावरनं काँग्रेसची लोक प्रचार करायला आलेली आठवतात सीदारमय्या साहेब आलेले मुख्यमंत्री कर्नाटकाचे तसेच तेलंगाणावरनं रेवंतन्ना आलेले रेवंत रेड्डी आलेले तेलंगणावरनं तर आता विचार करा की विधानसभा निवडणूक आहे महाराष्ट्रामध्ये निवडणुका होत आहेत नांदेड जिल्ह्यामध्ये पण काँग्रेसचा प्रचार करायला कर्नाटकावरनं आणि तेलंगणावरनं काय लोक आली असतील हे माहितीये कोणाला का कोणी सांगू शकतं की विधानसभा दोन हजार चोवीस मध्ये काँग्रेसचा प्रचार करायला कर्नाटका आणि तेलंगणावर का लोक आलेली ती एवढ्यासाठीच आलेली कारण काँग्रेस नांदेड हे अजूनही अशोक चव्हाण साठी काम करत आणि नांदेडच काँग्रेस ही भाजपची बी टीम आहे म्हणून त्यांना प्रचारासाठी बाहेरनं लोक बोलवायला लागली आणि हे दृश्य आपल्याला दिसलं आणि हेच दृश्य आज आपल्याला आपल्या नगर नगरपंचायतीच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा दिसतंय की आपण सर्वांनी बघितलं असेल एक महिन्यापूर्वी वंचित बहुजन आघाडीचे फारूक सर शिवा नरंगे यांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्या प्रेस कॉन्फरन्स मध्ये म्हटलं होतं की वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेसची युती झाली आठवतं आपल्याला आणि त्याच्यामध्ये हे सुद्धा म्हटलं होतं कि वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेसची युती ही समान पातळीवरती होईल स्वाभिमानाची युती होईल आणि पन्नास पन्नास टक्के जागा वाटप होईल आठवत आहे तुम्हाला आणि आज परिस्थिती काय वंचित बहुजन आघाडीचे तीन उमेदवार उभे आणि ह्या तिघांच्या विरुद्ध आपल्याला दगा फटका करून पाठीत खंजीर घुपसून काँग्रेसनी यांच्या विरुद्ध उमेदवार दिले की नाही दिले दिले, दिले।, दिले। आता जेव्हा जेव्हा लोक म्हणतात की बाळासाहेब आंबेडकर काँग्रेस बरोबर काय युती नाही करत बाळासाहेब आंबेडकर त्या हलकट काँग्रेसशी याच्याचमुळे युती नाही करत तिथे युतीचा नाटक करतात युतीचं ढोंग करतात आणि जिथे वंचितांचे उमेदवार उभे राहतात तिथे बरोबर काँग्रेस आपल्या विरोधात उमेदवार उभे करते आणि वंचितांना पाठीत खंजीर कुपचून पाडायचं काम करते पहिले त्यांनी भंडारामध्ये बाळासाहेबांशी हेच केलं होतं त्यांनी दक्षिण मध्य मुंबईमध्ये बाबासाहेबांशी सुद्धा हेच केलं होत इतके वर्ष त्यांनी बाळासाहेब आंबेडकरांची अकोल्यामध्ये हे केलं बयासाहेब आंबेडकरांना मध्ये पाडलं तर काँग्रेसनी पाडलं आणि आता तितकं पोट भरलं नाही तर साध्या नगर परिषदेच्या नगरसेवकाच्या उमेदवारांच्या विरुद्ध सुद्धा काँग्रेसनी उमेदवार उभे करून वंचितांच्या आणि इकडच्या आंबेडकर वाद्यांच्या पाठीमध्ये खंजीर गुपचायचं काम काँग्रेसने परत केलंय आणि मित्रांनो मला सांगा ज्या ज्यावेळेस आंबेडकरवादी चळवळ उभी राहिली तेव्हा तेव्हा काँग्रेस खंजीर खुपसली जेव्हा जेव्हा वंचितांचे उमेदवार उभे राहिले तेव्हा काँग्रेसनी धोका दिलाय जेव्हा जेव्हा बौद्ध उमेदवार उभे राहिलेत आंबेडकरवादी उमेदवार उभे राहिलेत तेव्हा काँग्रेसनी परत दगा फटका केलाय अशा काँग्रेसला आपण सोडणार आहोत का आणि आपण हे ठरवायचंय की ह्या निवडणुकीमध्ये भाजपाला तर हरवूच पण भाजपची जी बी टीम आहे जे अजून नांदेडची काँग्रेस अशोक चव्हाण चार होतात यांचा सुद्धा सुपडा साफ केल्याशिवाय थांबायचं नाही कारण ह्या हरमखोरांना अशी अक्कल येणार नाही जोपर्यंत यांचे दहा बारा लोक तुम्ही घरी बसवत नाही जोपर्यंत यांचे आमदार खासदारकीचे लोक पाडत नाहीत तोपर्यंत काँग्रेसला अक्कल येणार नाहीये ही परिस्थिती आपण सर्वांनी समजून घ्या एका बाजूला म्हणतात बाबासाहेब आंबेडकर युती का नाही करत बाबासाहेब आंबेडकर युती नाही करत म्हणून ते भाजपची भेटील आणि दुसऱ्या बाजूला युतीचं नाटक करायचं आणि वंचितच्या गोरगरीब उमेदवारांच्या विरुद्ध आदिवासी उमेदवारांच्या विरुद्ध बौद्ध उमेदवारांच्या विरुद्ध बहुजन उमेदवारांच्या विरुद्ध बरोबर मागे दोन दोन तीन तीन उमेदवार उभे करून आपले उमेदवार कसे पडतील याचं पूर्ण नियोजन काँग्रेसने केलेलं आहे आणि ह्या परिस्थितीत मित्रांनो ठरवायचंय की काही झालं तरी आता या पुढे मुखेडमध्ये नांदेडमध्ये एकही मत पंजावरती आपलं जाणार नाही म्हणजे जाणार नाही हे आपण सर्वांनी ठरवाय कारण खूप झाले जागा फटक्याचे दिवस ही स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक आहे आमची अशी आशा होती की इकडनं वंचित बहुजन आघाडी युतीमधन तळागाळातले कष्ट करणारे गोरगरीब मेहनती असे उमेदवार वंचित बहुजन आघाडीचे निवडून येतील काँग्रेसच्या युती बरोबर पण काँग्रेसची सरंजामी वृत्ती परत आड आलेली आहे आणि जिथे जिथे वंचितचे उमेदवार उभे केले तिथे काँग्रेसनी पाठीमध्ये खंजीर खुपसले हे आपण सर्वांनी समजून घ्या आणि हीच काँग्रेसची रणनीती आणि हीच काँग्रेसची राजनीती आज काँग्रेसला संपवत चालली आहे हे सुद्धा आपण सर्वांनी समजून घ्या बिहारमध्ये नुकताच भाजपने खूप मोठा विजय मिळवला तिथे काँग्रेसनी आडमोठेपणा आण केला आणि फिफ्टी फिफ्टीच्या सीट मागितल्या आणि आर म्हणजे लालू प्रसाद यादवांची जी पार्टी आहे तेजस्वी यादवांची त्यांच्याकडनं जास्तच्या सीट मागून घेतल्या आजही जर तुम्ही व्होट शेअर बघितला तर नितीश कुमारांच्या पार्टीला सत्तर हजार सत्तर लाख वोटिंग आहे भाजपला ऐंशी लाख वोटिंग आहे पण एक कोटीपेक्षा जास्त मतदान हे आर जेडीने घेतलंय पण त्याही काँग्रेसनी आडमोठेपणा करून आर जेडीला खूप कमी सीटा दिल्या आणि त्याच्यामुळे भाजपच्या घशामध्ये बिहारचं राज्य गेले आणि लालू प्रसाद यादव आणि त्यांचा पोरगा तेजस्वी यादव त्यांना मोठा पराभव सामोऱ्याला झाला आणि इथे पण आपण काँग्रेसची जेव्हा पन्नास पन्नास टक्क्याची युती केली होती तेव्हा जेव्हा काँग्रेस दगा फटका करतात तेव्हा हे आम्ही गृहीत धरतो की या पक्षाला युती धर्म पाळता येत नाही आणि ज्यांना युती धर्म पाळता येत नाही त्यांच्या बरोबर वंचित बहुजन आघाडी कधी बसत नाही हे आपण सर्वांनी समजून घेतलं आणि दुसऱ्या बाजूला ही बाळासाहेब आंबेडकरांची भूमिका राहिली आहे त्यांच्या आयुष्यभरामध्ये त्यांनी हे स्वाभिमान राजकारण केलंय की ते स्वतः पडले तरी चालतील अकोल्याच्या सीटसाठी त्यांच्या मतदारसंघामध्ये कधी त्यांनी तडसोड केली नाही एवढ्यासाठीच की त्यांचा कार्यकर्ता आणि वंचितचा कार्यकर्ता हा स्वाभिमानाने जगावा आणि स्वाभिमानाने पुढे यावा पण इथे जर काँग्रेस दगा पटका केला असेल तर या काँग्रेसवाल्यांना शेवटचं सोडतो कि तुम्हाला नांदेड हद्द पार केल्याशिवाय वंचित बहुजन आघाडी राहणार नाही हे समजून घेतलं पाहिजे आणि दुसऱ्या बाजूला वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार होते तिथे काँग्रेस उमेदवार उभे करणार आणि म्हणणार मैत्रीपूर्वक लढते आणि तीनशे सीटांपैकी तीनशे सीटांपैकी चार किंवा पाच फक्त वंचित बहुजन आघाडीला सीट सोडल्या आता मला सांगा तुम्ही याला युती म्हणणार हा तुम्ही याला भीक म्हणणार आणि आता तुम्ही मला सांगा बाळासाहेबांच्या स्वाभिमानी कार्यकर्ते आणि बाळासाहेबांच्या स्वाभिमानी सैनिक म्हणून की हे भीक घ्यायचं आपण का स्वतःच्या पायावर लढायचं भीक घ्यायचं का स्वतःच्या पायावर लढायचं आणि म्हणून आपला हा आहे की आपल्याला भीक नव सत्तेची आपल्याला सत्ता हवी आहे ती आपल्या हक्काची आणि त्याच पद्धतीने आपण पुढे जाऊ पूर्ण ताततीने निवडणुकीमध्ये नी उतरू आपल्या मध्ये जे उमेदवार आहेत ते सक्षम उमेदवार आहेत जिंकून येण्याच्या परिस्थितीमध्ये उमेदवार आहेत आणि मी आपल्या सर्वांना एवढंच सांगतो की एकही खासदार नसताना एकही आमदार नसताना एकही मंत्री संत्री नसताना वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते नेहमी आपल्यासाठी ले लढत राहतात धावत राहतात आणि इकडच्या व्यवस्थेच्या विरोधात इकडच्या प्रास्थापितांच्या विरोधात एक बंडपुकारून आपल्या सर्वांसाठी एक ढाल आणि कवच कुंडल म्हणून इकडचे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार नेहमी राहतात आणि आता फक्त विचार करा की जर वंचित बहुजन आघाडी सत्तेमध्ये न येता प्रस्थापितांशी लढत असली आणि आंदोलन मोर्चा आणि दबाव टाकून आपल्या सर्वांसाठी लढत असली तर जर चुकून वंचित बहुजन आघाडी सत्तेत आली तर तुमच्या जीवनाचं सोनं करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते हे स्वतःच्या जीवनाचं रान करतील हे मी आपल्याला सांगतो आणि जाता जाता नुसता एक मुद्दा मांडून जातो की आम्ही लढत राहू इकडच्या वंचितांच्या गोरगरिबांच्या शेतकऱ्यांच्या कष्टकऱ्यांच्या बहुजनांच्या आदिवासींच्या बौद्धांच्या दलितांच्या सर्वांच्या न्याय आणि हक्कासाठी लढत राहू आणि लढत राहू म्हणजे लढत राहू समोर मोदी येऊ देवेंद्र फडणवीस येऊ अशोक चव्हाण येऊ देत काँग्रेस येऊ दे भाजप येऊ देवादी येऊ दे वंचित वाल्यांना फरक नाही पडत वंचित वाल्यांनी एकदा ठरवलं की ते करून दाखवतात आणि म्हणून मी आपल्याला एवढीच विनंती करतो की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये वंचित बहुजन आघाडीकडनं खंडेलोटे ताई या अध्यक्ष पदासाठी उभ्या तशात अशोक आशालता ताई आणि राहुल दादा हे उभे आहेत वंचित बहुजन आघाडीकडनं यांची निशाणी गॅस सिलेंडर आहे आपण येत्या दोन तारखेला जास्तीत जास्त मतांनी वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार निवडून द्या आणि या मुदखेडच्या सत्तामध्ये वंचित बहुजन आघाडीचा झेंडा फडकवा एवढं म्हणून मी माझे दोन शब्द दाबवतो आपल्या सर्वांना माझा